नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे स्वाद आपल्या घरचा हे आपल्या लाडक्या चॅनलवर. तुम्हाला सगळ्यांना हेल्दी टेस्टी पदार्थ खायला आवडतात ना? आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक झटपट, पौष्टिक आणि प्रथिनांनी भरलेली हटके रेसिपी, हेल्दी मुगाचा चिला. हा चिला फक्त 5 मिनिटात तयार होतो आणि वजन कमी करण्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. तुम्ही ब्रेकफास्टसाठी, संध्याकाळच्या स्नॅक्ससाठी किंवा अगदी डब्यासाठीही हा चिला बनवू शकता. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरू करूया. हा मुगाचा चिला बनवण्यासाठी 1 वाटी मी हिरवे मूग घेतले आहे. यांना चांगले मोड आणले आहेत. 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. 5 ते 6 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. 1 चमचा जिरे घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घेतली आहे. 1 चमचा मीठ घेतलेला आहे. कोथिंबीर मी बारीक कट करून घेतलेली आहे. 2 ते 3 चमचे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. आल्याचे तुकडे घेतलेले आहेत. आता आपण हे सगळं साहित्य मिक्सरमध्ये बारीक वाटून घेणार आहोत. चला तर मग आपण हे मूग मिक्सरला बारीक वाटून घेऊया. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मूग घेतले आहे. आता यामध्ये आपण मिरच्या ॲड केल्या आहे. आता आपण यामध्ये आल्याचे तुकडे ॲड केले आहेत आणि लसणाच्या पाकळ्या पण ॲड केलेल्या आहेत. याच्यामध्ये हळद, जिरी ॲड केलेली आहे. आता आपण यामध्ये मीठ आणि कोथिंबीर ॲड करणार आहोत. आता आपण याचं एक बारीक वाटण बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या मुगाचं हे वाटण बनवून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे वाटण रेडी झालेलं आहे. आता यामध्ये मी बेसनाचे पीठ ॲड करत आहे आणि आपल्याला याला प्रॉपरली मिक्स करायचं आहे. तुम्ही पाहू शकता आपलं हे मुगाचं पीठ तयार झालं आहे. आता मी एका पॅनवर तेल लावून घेत आहे. आता आपण याला डोशाप्रमाणे पसरवणार आहोत. आता मी यावर थोडं तूप ॲड करत आहे. हे तूप आपण ह्या चिल्यावर प्रॉपरली पसरून घ्यायचं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनटं मंद आचेवर हा चिला एका साईडनी भाजून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता आपला हा चिला एका साईडनी प्रॉपरली भाजला गेलेला आहे. आता याला मी दुसऱ्या साईडनी भाजून घेणार आहे.
तुम्ही पाहू शकता, अशा प्रकारे हा आपला मुगाचा चिला रेडी झालेला आहे. तर मित्रांनो, ही झटपट आणि हेल्दी रेसिपी तुम्हाला कशी वाटली तुम्ही नक्की करून पहा आणि तुमचे अनुभव कमेंटमध्ये सांगा. जर तुम्हाला अशाच प्रकारच्या हेल्दी आणि सोप्या रेसिपीज आवडत असतील तर आमच्या स्वाद आपल्या घरचा ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमच्या नव्या रेसिपीची सूचना तुम्हाला वेळेवर मिळेल. चला तर मग भेटूया पुढच्या झकास रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, तंदुरुस्त राहा. धन्यवाद.